तर कसं काय मंडळी, बरे आहेत ना? बरेच राहा. तर आज मी अजून एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे. मी आता चाललो आहे गातेसला, शिळीसपाड्याची इथे गाव आहे गातेस, तर तिथे मी चाललेलो आहे. तर मला तिथे जाऊन झाडांची रोपं आणायची आहेत, कारण की मी जी मागच्या वेळेस जी झाडं लावलेली तर त्यातली काही मेलेली आहेत, काही की मला अजून लावायची पण आहेत. तर मी आता तिथे चाललो आहे घ्यायला. तर मी आता येतीन आपला बाबू, त्याला कॉल केला आहे, तो येतो. तर आता आपण जाऊया. तर चलो. तर ब्लॉग चालू करायच्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच एक चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर जुन्या तर एक चॅनलला लाईक करा. तर चला आपण आता जाऊया. यतीन आला आहे तर येतो तो, आपण आता जाऊया मस्तपैकी. चलो. इधर रास्ता का काम चालू है अभी, आप देख सकते हैं इधर पूरा रास्ता खराब है. तर भावांनो, आता चाललोय कुडूसला. तर कुडूसला आपण गाडी लावून मग नंतर रिक्षात जाणार आहेत. माझ्याबरोबर आहे बाबू आणि आम्ही दोघा जाणार आहेत मस्तपैकी. तर आपण आता जाऊया. तर भावांनो, इथे आता गाडी लावलेली आहे, स्कूटी लावलेली आहे आणि आता आम्ही रिक्षा घेऊन मस्त जाऊ. बघू शकता, आता रिक्षा घेऊन ना जाऊ. तर भावांनो, आता आपण रिक्षा बसलेलो आहे. रिक्षा बसून आपण आता चाललो आहे आणायला. तर आपले मामाची रिक्षा आहे, टेन्शन काय, आपण आता जाऊया. हे बघा, तो आलाय तिथून मोबाईलची मागे निसता लागलाय बघा, हे आहे बघा. हो, आणि तुम्ही बघू शकते बघा, इथं आपली सौरभ नर्सरी म्हणून आहे, नर्सरीचं नाव गातेशला आहे. तर आपण आता आलो आहे तिथे, बघू मस्त कुठले कुठले झाडं भेटणार आहेत. तुम्ही स्टार्टिंगला बघू शकता बघा, इथे झाडं ऑलरेडी लावलेली आहेत. बघ. नो, इथे सौरभ नर्सरीमध्ये आलो आहे आणि इथं कोणच दिसत नाही. काय माहीत कुठे गेल्यात, गाड्या बिड्या त्यांच्या आहेत पण कुठे गेल्या ते माहीत नाही. काय माहीत काय माहीत. बघा, इथे तुम्ही बघू शकता बघा, रोपं इथे तयार करायला लावलेली आहे बघा. परत कुठली कुठली रोपं आहेत आपण आता बघूया. इथे तुम्ही बघू शकता बघा कशी रोपं आहेत. यात यो जो बॅच आहे यो तयार करायला लावलेला आहे, म्हणजे हळूहळू ते हे होतील, ग्रोथ होतील त्यांची. तर भावांनो, आपण इथे नर्सरीमध्ये आलेलो आहे, तुम्हाला माहिती झाला. तर आपण आता आंब्याचे बघतोय फायनल आहेत. तर इथला जो ओनर आहे तो आपल्याला भेटलेला आहे, तो बघू शकता तो बघा इथे. तर तो आपल्याला दाखवणार कुठले कुठले रोपं आपल्याला नीट माहिती देईल पण. तर आपण बघूया. तर भावांनो, आपण या रोपं घेतलेली आहे, त्याची पावती बनवायला लावलेली आहे. बघू शकता बघा, पावती बनवायला लावलेली आहे, बघू शकता बघा, पावती बनवायला लावलेली आहे. मग नंतर त्या हिशोबाने आपल्या आंब्याची कुठली यायचं होता.
किलो. तर आता बिल बनवतो, तिथून नंतर आपण आंबा घेऊन तेव्हा बिल दाखवतो. तर भावांनो, पाऊस पडायला लागलेला आहे आणि ते बघा, बघू शकता इथे आंबा काढायला लावलेले आहेत. हा हे तीन दिवस एक केसरचे आहेत, हा राजापुरी आहे आणि अजून एक राजापुरी आणलेला आहे आणि त्या आंबा काढायला लावलेलं ते बघा. भावांनो, आपल्या रिक्षामध्ये आपले रोपं भरायला लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा मस्तपैकी.
दोन दोन सोनचाफा.
तर बघा, रोप आणायला लावले, भरायला लावलेले. पाऊस पण जोरात आलाय. हे बाजू नाही बाजू. तर काही बघा, तेजपत्ता समर्पण आपला असतो ना, त्याचा पण रोपा घेतलेल्या आहेत आपण, म्हणजे आपले भाजी बिजी करताना काय टेन्शन नको. एवढलं आहे.
Bell bell.
हां.
हे देवांचं पुढं.
तर मित्रांनो, आपण जे आंबे आणलेले होते, रोपं आपले आणलेले, तर 2-3 दिवस झाले होता पाऊसच पडत नव्हता नीट, म्हणून आपण आता आता पाऊस जरा लागलेला आहे, म्हणून आपण जरा रोपं लावायला चालू केलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण जे इथं खड्डा खोदा लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा, इथं खड्डा खोदा लावलेला आहे. तिथे ही बघा अंडी भेटेल, कसली अंडी ती माहीत नाही आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, एकदम अशी नरम नरम अंडी आहेत, पण कसली आहेत ती माहीत नाही. हे तुम्ही बघू शकता, हे बघा. तर यांना आपण तिथं जरा सेफ जागा जरा नीट ठेवू मस्तपैकी. इथं ते खड्डा पाडू, खड्ड्यामध्ये होती ती जरा मातीत, तर आपण पण यांना मातीतच गाडून ठेवू. मित्रांनो, आपल्याला जे अंडी भेटल्या आहेत ते आता तुम्हाला दाखवतो. बघा, आपण एक खड्डा खोदलेला आहे आणि ती मग अशी मातीमध्येच होती, म्हणून आपण मातीमध्ये त्यांना पुरून ठेवू. मला माहीत नाही ते अंडी कसले आहेत, तुम्हाला जर माहीत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा ती अंडी कसली आहेत जरा. Okay pack. इथे बघू शकता, बघा एक रोप लावलेला आहे आपण मस्तपैकी. आपण माणूस घेतलेला आहे, खड्डा खोदायला आहे बघा, प्रदीप बाय याचं नाव आहे. हा तुम्ही रोप बघू शकता, हा बघा, हा रोप जो आपण लावायला लावलेला आहे तो आपले स्टार फ्रूट असतो ना, त्याचा रोप आहे. हा तुम्ही बघू शकता, बघा स्टार फ्रूटचा रोप आहे, तो पण आपण लावणार शेतावर. म्हणजे आपले सर्व प्रकारचे आपल्याकडे रोपं आहेतच. तर मित्रांनो, हे बघा आपण घेतलेले आहे प्रदीपला भैया.
<laughs> VLOG चालू केला तर त्याला गेले तरी मुंडी लगे तिकडे फिरवले त्याला समजला तर तो बघा. प्रदीप, इधर देख ना. आ क्या मुस्कान है रे तेरी!
क्या करेगा?
एक नंबर. देख ना, मुस्कान इसका देखेगा तो लड़कियां फिदा हो जाएंगी रे तेरे पर.
हो.
हाँ.
वो होता ना.
होता है, देख, बोला होता है, पर बीबी मारती भी है तेरे को.
तुम्हाला का माहित, मारती नहीं मारती. ये दे, किती दे, हळू दे रे. चल दे.
त्याच्यावर अजून एक पोऱ्या आणलेला आहे मी. हे बघा, तुम्ही बघू शकता. इधर देख रे, इधर देख. हे बघा.
इकडे बघ.
बघा, आता मस्तपैकी झाड लावायला लावलेलं आहे. ह्यो झाड आपला स्टार फ्रूट, तुम्हाला मग सांगायला तोच आहे. आपले त्याची पण दोन तीन रोपं आणलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता, हे बघा, इथे आपला रामफल आहे, तिकडं आपली सांबोर आहे, तिकडे एक राजापुरी आपला आंबा असतो तो आहे, जाम जो असतो ना तो आहे ना. ते तिकडे पण आपले आंबे लावलेले आहेत. ते बघा, हे इथे चिक्कूचा एक आहे, हे बघा. तर मित्रांनो, आता आपण 15 झाडांचा लॉट लावलेला आहे. 15 रोपं आणलेली, म्हणजे आणले 30 रोपा, 15 रोपं आपले लावलेले आहेत आता आणि 15 रोपं जरा ठेवलेली आहेत. म्हणजे ती आता ही आपले जे साहेब जे मागवलेले, जे खास खड्डा खोदायला आहे साहेब, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे प्रदीप साहेब बोलवलेले खड्डा खोदायला खास. त्यांची आता आहे जॉब. हा हा, त्यांची आता जॉब आहे. तर ते आता जॉब होत आले. तर साहेब, त्यांची अपॉइंटमेंट कधी भेटेल, कधी ते भेटेल आता?
जभी बोलो तभी.
मग चल, अभी लेता है.
हो.
अभी आता जरा साहेब चालले, जरा जॉबवर जायचं आहे साहेबांना. साहेब आता जातील जॉबवर आणि आपण जरा परत संध्याकाळी परत येऊ लावायला बाकीचे जे 15 रुपये राहिलेत. तर मित्रांनो, आपण आता संध्याकाळी भेटू. आता पाऊस पण आलेला आहे आणि मी आंघोळ तर केलेलं नाही, तर सकाळी तो येणार होता म्हणून जरा सकाळी जरा तोंड बिन धुवून आलेलो आहे, उठलो आहे, 10 दिवसांना तोंड धुलायला आलो आहे. तर आता संध्याकाळी भेटू आपण. तर चला. तर मित्रांनो, आपण सकाळी येऊन आपले 15 रोपं लावलेली, ज्या आपल्या आंब्याची कुठली कुठली फळांची रोपं आणलेली, ती 15 रोपं लावलेली आणि बाकीची 15 होते ती मी आता संध्याकाळी आलो, मी एकटाच होतो म्हणून मी एकट्याने लावून घेतली मग ती 15 रोपं. तर तुम्हाला मी आता दाखवतो रोप आपले कुठले कुठले कुठे कुठे लावलेले आहेत. तर हा रोप तुम्हाला दिसतोय आपला, ह्यो जे तेजपत्ता असतो ना, सांबर पान जो आपला असतो ना, तो हा आहे. हा बघा, इथे एक आहे, हे बघा, हे इथे एक आहे, त्याच्या तिथे एक आहे आणि इकडे पण आपले लावलेले आहेत. तुम्हाला दाखवतो सर्व झाडं आपण लावलेली. बघा, इकडे लावलेली आहेत. हे बघा, हे इथं मातीमध्ये दिसतोय, हे पण आपले लावलेले आहेत. ही आपली अशी अख्खीकडे रोपं लावलेली आहेत.
तर गाईज बघा, इथे पण एक रोप लावलेले आहे. गावला फणस असतो ना फणस, तो फणसाचा रोप आहे. बघा, यो रोप जो आहे ना, यो राजापुरी जो आपला आंबा आहे ना राजापुरी, तो वाला आहे. आणि यो बघा इथे पण लावलेला आहे. तर भावांनो, अशा प्रकारे आपले सर्व रोपं लावून झालेली आहेत. पहिले आपले 15 झाडांचा लॉटचा आता पहिले लावला ना, आता 15 झाडं लावली. तर अशा प्रकारे आपली 30 झाडांचा लॉट आणलेला, तो 30 झाली. तर पहिले आपली जी झाडाला होती ती 40 रोपं होती, म्हणजे 50 आणलेली, तर ती 40 राहिलेली, ती 40 होती. आणि आता ती आपली अशी करून टोटल 70 रोपं आपली इथे आहेत. तर बस एवढाच सांगतोय. तर भावांनो, हा ब्लॉग मी हा इथेच एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आता बाय बाय.